सोलापूर शहरातील जोशी गल्ली रविवार पेठ येथे रविवारी मध्यरात्री थरारक सूड नाट्य घडलं. दोन हजार एकोणीस साली झालेल्या खुनाचा बदला घेत भावानं भावाच्या मारेकऱ्याला संपवलं. हा थरार एखाद्या चित्रपटाच्या कथानकाला लाजवणारा ठरला. या घटनेमुळे सोलापूर हादरलं आहे. रविवारी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी उत्तम प्रकाश सरवदे याने तुकाराम उर्फ रॉबर्ट पांडुरंग सरवदे याला घरासमोरच रोखून धरलं. त्याला त्यानं हातानं लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. मानसिक सुडानं पेटलेला उत्तम सरवदे यानं तुकाराम याला जबर मारलं. यात तुकारामचा जीव गेला. या घटनेच्या मुळाशी दोन हजार एकोणीस साली घडलेला एक रक्तरंजित प्रकार आहे. त्यावेळी तुकाराम उर्फ रॉबर्ट सरवदे यानं सागर प्रकाश सरवदे याचा खून केला होता. याचाच राग मनात धरून उत्तम प्रकाश सरवदे यानं हा थरारक सूड उगवल्याचं बोललं जातंय. फिर्यादी विष्णू पांडुरंग सरवदे यांनी दिलेल्या तक्रारीनंतर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक शेख मॅडम करत आहेत.
ही पोरापोराची भांडणं झाली होती. आता आता होऊन बी दोन वर्ष तीन वर्ष झालं आणि त्या लोकांनी आता राग काढला ह्याच्यावर.
हं, कधी? हां. हां.
हो ना.
त्याला विश्वासघाताने दारू पाजली खूप आणि साळ्याच्या बोळात जे जमादारचं बोळ नाही त्या बोळात नेऊन मारू मारून तिथं टाकलं.
हां. हं.
मला क आ
कोण कोण होते? कोण कोण होते मारणारे?
ते निर्मलीचे दोन पोरं,
काय नाव?
उत्तम आणि त्याचा धाकटा भाऊ, त्याचं काय नाव, विजय.
हां. होय.
त्या दोघांनी मारलं आणि ह्याला आडवं टाकलं. मला माहीतच नाही
बाकी कोण होतं का अजून?
काय की मी बघितलं नाही साहेब.
हां.
हे दोघं मात्र होते.